नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याचे दोन प्रकार बघणार आहोत. एक आहे मूग कॉर्न पॅनकेक आणि एक आहे मूग डाळ कॉर्न चीज सँडविच. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम ही मूग डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. ती पाणी घालून अर्धा तास भिजत घातलेली आहे. भिजल्यानंतर अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये ती बा थोडी आबडधोबड वाटून घ्यायची. भांड्यात काढून घेऊया. आता आपण कॉर्न किंवा मक्या मक्याचे दाणे आहेत ते मिक्सरला क्रश करून घेऊया. ते सुद्धा त्या भांड्यामध्ये काढून घ्या. इथे मी गाजर, कोबी, कांदा, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर असं सगळं घातलेलं आहे. इथे आपण हळद अर्धा चमचा, एक चमचा मसाला, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा गरम मसाला असे हे मसाले घालून आपण ते एकजीव करून घेऊया. त्यात एक चमचा दही घाला आणि सगळं एकजीव चांगलं करून घ्या. त्यामध्ये आपण पीठ फुग फुग फुगण्यासाठी थोडंसं ईस्ट इनो घालूया. थोडं पाणी घालून परत हे मिश्रण एकजीव करून घ्या. आपण झाकण देऊन एक दहा मिनटासाठी बाजूला ठेवूया. हे बघा, आपलं आता पीठ छान फुगलेलं आहे. आपण आता पॅनकेक बनवून घेऊया. मूग डाळ कॉर्न पॅनकेक एक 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 घालून छान मस्तपैकी दोन्ही बाजूनी लालसर रंगावर तळून घ्या. तळण्यापेक्षा शॅलो फ्राय करून घ्या. छान असं मस्त तूप घाला किंवा बटर घाला. मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. वा, पॅटीला किती कलर छान आलेला आहे. असे हे पॅनकेक आहे. खूप छान, सुंदर आणि टेस्टी होतात. नक्की करून बघा. आता आपण दुसरी रेसिपी बघूया. इथे मी ब्रेडला दोन्ही साईडने हा मिश्रण लावलेला आहे. भरपूर असं लावून घ्या. आता आपली खालची बाजू शिजलेली आहे, ते आपण पलटी मारून घेऊया आणि दुसऱ्या ब्रेडलासुद्धा तसंच मिश्रण लावून घेऊया. हे सुद्धा छान खरपूस दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्या. बटर किंवा तूप घाला. लहान मुलांना खूप ह्या डिशेस आवडतात आणि नक्की नक्की तुम्ही करून बघा. मधल्या वेळेस किंवा मग शाळेच्या टिफिनलासुद्धा हे देऊ शकता. खूप टेस्टी आणि छान होतात. हे बघा, आपले छान दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन रंगावर झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया. आता हे सुरीच्या साहाय्याने आपण त्याचे चार भाग करून घेऊया दोन्ही ब्रेडचे. आता त्यात चीज स्लाइस घालून हे असे एकावर एक सँडविचसारखे कट करून खायला रेडी आहेत. मुलांना ह्या डिश खूप आवडतात आणि खूप आवडीने खातात. त्यामुळे काय होतं, भाज्या मुलांच्या पोटात जातात. भाजीचे असे काही प्रकार मुलं खाऊ शकत नाही, म्हणून हा एक नवीन प्रकार आपण बनवलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.